महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने शिवशाही बस सेवेचे टप्प्याटप्प्याने हिरकणी बसमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय घेतला आहे. शिवशाही सेवा ही खासगी कंपन्यांकडून भाडेतत्वावर घेण्यात आलेल्या बस होत्या, त्यामुळे त्याचा आर्थिक ताण महामंडळावर वाढत होता. या पार्श्वभूमीवर महामंडळाने स्वतःच्या मालकीच्या बसमधून वातानुकूलित सेवा देण्याचा निर्णय घेतला आहे.
सुरुवातीच्या टप्प्यात सात शिवशाही बसचं रूपांतर हिरकणी बसमध्ये करण्यात आलं असून प्रवाशांचा प्रतिसाद लक्षात घेऊन उर्वरित सातशे नव्वद शिवशाही बसही हळूहळू हिरकणीमध्ये परिवर्तित करण्यात येणार आहे. शिवशाही सारख्या एसी बसमधील वारंवार बिघाडामुळे प्रवाशांना त्रास होतो, त्यामुळे पर्यावरणास अनुकूल, आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आणि अधिक कार्यक्षम अशा हिरकणी बस सेवेला प्राधान्य दिलं जाईल. हिरकणी बस ही अर्ध लक्झरी सेवेतील नॉन एसी बस असून शिवशाहीच्या तुलनेत तिकीट दर कमी राहणार आहे, त्यामुळे प्रवाशांसाठी हा पर्याय अधिक परवडणारा ठरेल असा विश्वास महामंडळाने व्यक्त केला आहे. या निर्णयामुळे शिवशाही ब्रँड कलाबाह्य होत असून राज्यभरातील प्रवाशांना हिरकणीच्या माध्यमातून नवीन अनुभव मिळणार आहे. हिरकणी बससेवा ही पूर्णतः एस टी महामंडळाच्या ताफ्यातील आहे, त्यामुळे देखभाल, चालक वर्ग आणि इतर व्यवस्थापनावर अधिक नियंत्रण ठेवता येणार आहे. यामुळे प्रवाशांसाठी सुविधा अबाधित राहतील, परंतु महामंडळाचे खर्च कमी होतील असा विश्वास महामंडळाने व्यक्त केला आहे.